आमच्या जिल्ह्यात बुवा आप- आपल्या इकडे कोकणात हुंडाबळी नाही. आमची पोरं लाडवावरती पण लग्न करतो आम्ही. ल- गोर गोर गरीब असतात ना, ते खडखड्या लाडवावरती लग्न करून दिलेली आहे. हुंडा नाही, मुलींना आपण हुंडा देत नाही. पण त्या दिवशी साहेब दादा, त्या दिवशी साहेब तिलोडकर एक मला युपीचा भैया भेटला. त्याला विचारलं आमच्या ऑफिसमध्ये, अरे माता तू गावी नाही जायत? मग तुम्ही पाच वर्ष झाली आहे गावी नाही गेलो आणि दोन वर्ष जाणार नाही. म्हणलं का? नाही माझ्या म्हणता मुलीचं लग्न करायचं आहे. म्हटलं असं का? तो म्हणतो बुवा मला पन्नास लाख रुपये बोलतो हुंडा द्यायचा आहे. मुलीनू पन्नास लाख, आणि त्याला थ्री स्टार जावं पाहिजे, थ्री स्टार. आणि मुलगी त्याची डबल ग्रॅज्युएट आहे, इंजिनियर आहे. आणि भैया लोकांमध्ये आपण म्हणता तो काय तो भैया, भैयांमध्ये ना एक टक्का पण प्रेम करत नाही, एक टक्का पण प्रेम करत नाही. लक्षात घ्या, सांगायची का गरज आहे. आपले शेवट I love you टकन मुस्कडावून टाकल्या पाहिजे त्या पोरींका धरून. आणि युपी बाया, युपी आपण असता, युपीच्या भैया ना भाऊ आपण असता. अरे ते किती शिकलेले असून दे, वयाने मोठा मनुष्य भेटला ना स्टेशनला पाया पडतात, त्याच्या सुनेचा पदर काय पडेल. आणि आमची पोरा जीन्स घालून लग्न झालेल्या बायका पण पूजेक जाते जीन्स घालून. अगो तू न- कल ना आता मका सांगा, नवीन सुंदर दुसऱ्या जीन्स घालून गेली, तिची वटी काय भरायची हो, काय भरायची वटी. म्हणून मुलींनो शिका, मोठे व्हा, आई वडिलांचं नाव चांगलं उज्ज्वल करा, चांगलं शिका. म्हणजे पन्नास लाख हुंडा म्हणजे झालं काय, अर्धा करोड, अर्धा करोड नाही, हकीकत आहे त्यांच्यारी. त्याने मोठा जावं असेल ना, हकीकत आहे साहेब, हकीकत आहे. जर त्यांना टॉप लेवलचा जावं पाहिजे तर हुंडा एक एक करोड पर्यंत हुंडा दिलेला आहे. आणि आपण खडखडा लाडवा लग्न करता, पण आपले पोरे हाय I love you त्यांनी तांबे काढू पाहिजे. बघ बरेचशा सगळ्यांची थंडी उडाली ती, बस आणि कामरून बोकरने काढून टाकला. गजर पुरा करूया. नाही ना झाला काय, अर्धा तास मधल्या जवळजवळ पाऊण तास झालो ना. ह्याका म्हणतात पेडणेकर बुवा. तुम्ही युट्यूबवरती सर्च मारा जनार्दन पेडणेकर म्हणून बघा, भन्नाट एकशे एक जोक आहे आतापर्यंत. अरे तुम्ही आता जवळजवळ तुम्ही हसलात ना, तुमका दोन महिने अजिबात काय खोकलं बिकलं होणार नाही, कप बीप होणारच नाही. पण ह्याच्या पुढे अजून भजन ना, समोरच्या पाठी डरकाळ पडला ना खोकताना सांगायचं नाही काय गो बायो कसा, मग डरकाळ पण साप तुम्ही पण खुश. आणि तो काय पांडवकालीन काय सांगले मला कळलाच ना. हाय पांडवकालीन काहीतरी म्हटलं सांगताय म्हणून वाचन कर, वाचन कर सगळं समजा. आणि रामायण महाभारत खूप आहे रे, वाचणार का वाचा. ट्वेंटी ट्वेंटी बदना इथपर्यंत ठीक आहे, पण वाचा, वाचल्याने ना मस्तक सुधारतं. म्हणून वाचा. ह्याका ना ब्रेमला जर ताण द्या, ब्रेम वॉश करा चांगलं. हा ब्रेम ब्रेम मेंदू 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 ब्रेन ब्रेन बघित होते मी त्याका काय म्हणतो तो, ऐक पण तो ऐकत नाही. हा अन्याय पाहून या पेटून उठला तो, अन्याय पाहून या पेटून उठला तो, लढला शत्रूशी मागे नाही हटला.
तो मिळाला दातायचा, मिळाला दातायचा दिन दुबळ्या जनतेला, मिळाला दातायचा दिन दुबळ्या जनतेला. हिंदवी स्वराज्याचा रचला जाणे पाया, हिंदवी स्वराज्याचा रचला जाणे पाया, रक्षक जनतेचा छत्रपती शिवराया. खरोखर मगाशी या ठिकाणी अनाउन्समेंट केली, ह्या एस टी येते या गावामध्ये आणि प्रत्यक्षात ते स्वतःच्या स्वखुर्शीने त्यांना जेवण, चहा, नाश्ता बुवा, म्हणजे किती जिव्हाळा आहे बघा आमच्यामध्ये, किती जिव्हाळा. कोण कुठल्या येतात खरोखर त्यांच्याकडे येतात, जोरदार टाळ्या होऊन द्या बघा. हे स्वार्थ निस्वार्थ, हे स्वार्थ बघत नाही. आपल्या गावात गाडी येते ना, म्हणजे मानवसेवा ही खरी ईश्वर सेवा आहे. मानवसेवा. काकूचा फोन येलो ते मग सांगा. थांबो थांब, येत येत थांब. छत्रपती शिवाजी महाराज रायगडावरती, पण साहेब कोल्हापूर जिल्ह्यामधून, कोल्हापूर जिल्ह्यामधून ऐका, कोल्हापूर जिल्ह्यामधून रोज रायगडावरती ना दोन माणसं पूजा करायला येतात रोज. त्यांच्या गावामध्ये नंबर लागलेले असतात, नंबर आज ह्यांना जायचा उद्या त्यांच्या सौ खर्ची ना बुवा. रायगडचा मग काढलं ना, माझ्यापेक्षा तुका माहिती असतात. मी ना जास्त ना एक दिवस होते, पण बरोबर बऱ्यापैकी ते ते गाईड्स त्यांना सगळं विचारून आलो. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पाऊस असो, वादळ असो, वारा असो, रोज दोन माणसं पूजा करायला येणार आणि त्या गावामध्ये नंबर लागलेले आहेत. आज ह्या कुटुंबाची पूजा, उद्या त्या कुटुंबाची. तिथून कोल्हापूरवरून ते रायगडला पूजा करायला येतात आणि सरळ ते चालत जातात. तीन तास लागतात वर चालायला. पण ज्याला अस्थम्याचा प्रॉब्लेम आहे ना, दुदम टाकतात, त्यांनी चालत जाऊ नका, वाटेतच नाना श्वास घे श्वास घे, नाना झालं ते काय, कारण लय डेंजर आहे. पायऱ्या सरळ उभे आहेत, तीन तास लागतात चालत जायला. म्हणून पण मुलींनो तुम्ही एकदा रायगडात जरूर भेट द्या. मुलींनी मुलांनी गेले. आता हे नवतर मित्रमंडळ गेलो मगाशी तू सुरुवात केल्याबरोबर, त्या प्रेमाचा घेतल्याबरोबर ते म्हणते जाऊ दे, त्यांच्या पण सोडून जातील म्हणून. म्हणून बुवा स्वप्नील बुवा, तू व्हॅलेंटाईन डेचा मगाशी घेतलं, तुका व्हॅलेंटाईन डेची हार्दिक शुभेच्छा. आणि काका तिलोटकर साहेब, नाना तुम्हाला हनुमान जयंती आपल्याला शुभेच्छा. आपल्या संबंधात नाही व्हॅलेंटाईन डे तो, यांचे Valentine day, Sunday, try day, आपल्याला सडे झाळकटी. मग तुम्ही आता पहिलं प्रेम बघून म्हणतास की नाही काय मेलो प्रेम करतास म्हणतास की नाही तुम्ही? तुम्ही काय म्हणतास काय मेले हे प्रेम करतं? आमच्या वेळी असा काय नव्हता. आम्ही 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 लग्न झाला तरी म्हणा दहा वर्ष बोललो नाही. अरे नाना दहा वर्ष बोललोच नाही, पण दहा वर्षात तीन पोरं झालं त्याचा काय? हिंदवी स्वराज्याचा रचला जाणे पाया, हिंदवी स्वराज्याचा रचला जाणे पाया, रक्षक जनतेचा छत्रपती शिवराया. भीती कधी कुणाची, भीती कधी कुणाची नव्हती अशा मर्दाला, भीती कधी कुणाची नव्हती अशा मर्दाला. वंदा ये भोळ्या शंकरा, ये भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. ये भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. ये भोळ्या शंकरा, महादेवा शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. डम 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 डमरू वाला, डम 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 डमरू वाला, ए ये डम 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 डमरू वाला, डम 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 डमरू वाला, ये डम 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 डमरू वाला, डम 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 डमरू वाला, ये डम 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 डमरू वाला, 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 डम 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 डमरू वाला. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, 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 नमः शिवाय, हरी नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आ आ.
धीना.